हे बघा, चला झाली बघा मस्त भाकर. आता अशी इथं टाकायची आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजले आता दहा. तर मंडळी, मी आहे ना माझा अवतार बघा. तर आज तुम्हाला मी माझ्या आईच्या हाताच्या तांदळाच्या भाकरी दाखवणार, पाण्यावर हाताने थापलेल्या अशा भाकरी तुम्हाला दाखवणार. ब्लॉग रास पण कंटिन्यू राहा, आईच्या हाताच्या तांदळाच्या भाकरी पाण्यावर. तर चला बघून घ्या, चला ब्लॉग रासपर्यंत कंटिन्यू राहा. चला आता इथे आई पाणी ठेवलं आहे. आता आपल्याला तांदळाचं पिठाच्या भाकरी भाजायच्या पहिला. तर असा उन्होंने दांडलायचा बघा तांदळाच्या भाकरीचा आईने दांडला. आता आम्ही तांदळाच्या भाकरी भाजून घेतो पहिला. हे बघा, असा उन्हून दांडला पाणी ठेवलेला अंदाजेनुसार, म्हणजे याच्या किती भाकरी होतील ते माहीत नाही. चला चांगला मळून घ्यायचं याला. असं आता थंड करून मळून घ्यायचं चांगला मस्तपैकी तांदळाची भाकरी आहे बघा आमच्या. आता मळून घेतला ना का तुम्हाला दाखवते कशा भाकरी भाजायच्या त्या. चला हे बघा कसं कणिक मळते आई बघा आमची, थोडं थोडं घेऊन ये बघा. तर चला आता भाकरी भाजायला घेऊया बघा. असं करायचं गोल, हे बघा अशी भाकरी भाजते बघा. तांदळाची भाकर बघा कशी पाण्यावर हाताने थापून भाकरी करते. हे बघा, हे बघा. तर अशी भाकरी बघा पाण्यावर कशी थापली आईने हाताने. हे बघा, हे बघा अशी भाकरी थापायची हातावर बघा. हे बघा कशी भाजते भाकरी बघा आई. आता अशी भाकरी रेडी झालेली आहे आईची बघा. तर सर्व भाकरी अशाच भाजून घेते आई. आता ही भाकर आपल्याला तव्यावर टाकून दाखवते तुम्हाला. तर इथं आपला आता तवा तापते बघा. नाही तापला तवा, तापला. अशी टाकायची भाकरी बघा भाकरी. तर हे बघा अशी भाकरी आईने हाताने कशी थापली पाण्यावर, म्हणजे पाण्यावर हाताने थापलेली भाकरी आईची आजची. आता बघूया आपण कशी होते. हे बघा कशी पलटी केली कलथीनी बघा.
आता हिला खालून शिजायला खूप उशीर लागतो भाकरीला. हे बघा, हे बघा अशी सगळीकडनं अशी फिरवायची आहे भाकर. हे बघा अशी सगळीकडनं फिरवून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा कशी आई भाकरी भाजली बघा, पाण्यावर अशी हाताने थापून बघा कशी फुगली मस्तपैकी. हे बघा, हे बघा
आमची हवा गेली म्हणून
थोडीशी हवा गेली इथून फुगली नाही, आपण दुसरी बघूया. चला आता झाली ना, चला आता दुसरी बाजू घेऊया.
हवा गेली.
चला हे बघा,
पाणी नाही जाऊ.
तर हे बघा दुसरी भाकर टाकली आईने, जास्त पाणी नाही लावायचं बोलते. आणि ही पहिली भाकर आपली, ही बघा. आता दुसरी भाकरी भाजली आईने आणि इथे बघा तिसरी भाकर चालू आहे. हे बघा कशी भाकरी,
कोण नाही
हे जे हे बघा दुसरी भाकर आपली. हे बघा दुसरी भाकर होते. पहिली भाकर थोडीशी फुगली, आता ही भाकर बघू कशी होते.
जाऊ दे फुलली तसा.
सगळ्याकडनं अशी चांगली फिरवायची भाकर. हे बघा अशी फिरवून घ्यायची,
साफ होऊन दे.
हम्म मग तेव्हा ती मस्त होते भाकर. तर भाकरी अशा मस्त झाल्या बघा. पहिली भाकर झालेली आहे, आता दुसरी भाकर टाकलेली आहे आईने बघा. चला बघूया कशी होते. अशी भाकर सगळीकडनं फिरून घ्यायची मंडळी बघा, अशी सगळीकडनं भाकर चांगली फिरून घ्यायची आहे. हे बघा अशी पलटी करायची लगेच. हे बघा कशी भाकरी होते बघा, तुम्हाला दाखवते प्रॉपरली दाखवते बघा. हे बघा, हे बघा इथून हवा जाते, मग इथून दाबायची अशी. हे बघा मस्त फुगली बघा भाकरी आपली. चला आता काढूया. ही बघा, चला मस्त डोळे आलेत बघा छान, असे डोळे आले पाहिजे भाकरीला. चला आता दुसरी बाजून घेऊया. तर हे बघा आपली चौथी भाकर पण झालेली आहे मस्त. चला आई इथं नाचणीची पण भाकरी बनवते बघा. हे बघा तर ही भाकर तुम्हाला झाल्यावर दाखवते कशी होते पलटी केल्यावर. तर हे बघा भाकरी अशा तीन झालेल्या आपल्या. आता इथं चौथी भाकर टाकलेली आहे. आता पलटी करूया. चला हे बघा मस्त डोले आले छान बघा भाकरीला. हे बघा सगळ्या अशाच हाताने फिरवायच्या भाकरी. हे बघा आता अशी पलटी केली भाकरी. बघा बघा कशी भाकरी होते बघा, मस्त फुलते. हे बघा हे बघा. चला झाली बघा मस्त भाकर. आता अशी इथं टाकायची आहे बघा. आता दुसरी. चला हे बघा एवढे आहेत अजून. चला टाकू. बघा. तर चला म्हणजे तुम्हाला दाखवलं मी आईच्या हाताच्या भाकरी. आता जवळजवळ चार पाच भाकरी झालेल्या आहेत. खूप डोंगरून डाळलेल्या आता इथं टाकलेले आहे. हे बघा इथं आता पाचवी भाकर चालू आहे. चला आता ही भाकर दाखवते, मग नंतर तुम्हाला सगळे भाकरी दाखवते. चला चला फायनली आपली लास्टची भाकर आहे, झाली आता भाकरी. चला आता ती तव्यात ठेवले, तुम्हाला दाखवते मी. अशा प्रकारे बघा आई कशी भाकरी बसते. चला झाल्या फायनल भाकरी. बघा कशी आई माझी भाकरी बसते. हे बघा हे बघा. चला हा कशी फेकली बघा भाकर मी. हे बघा. चला चला फायनली आपल्या भाकरी झाल्या बघा मंडळी. हे बघा हे बघा मस्त नरम भाकरी आहे बघा. हे बघा अशा नरम भाकरी आहे बघा, चिपकतात बघा मस्त अशा नरम लुसलुशीत एकदम. बघा कशा आईने भाकरी भाजल्यात माझ्या. हे बघा सगळ्या नरम आहेत बघा मस्त.